आहे. या योजनेअंतर्गत साडेनऊ कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठी बातमी आली आहे. चॅनलवरती नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेचा वीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आज दुपारपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेचा वीसवा हप्ता मागील महिन्यातच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार होता, परंतु काही कारणास्तव हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला नव्हता व आता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी असा एक मोठा निर्णय घेतला आहे की नमो शेतकरी आणि पी एम किसान योजनेचा दोन्ही हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकत्र देणार असे त्यांनी सांगितले आहे व आज दुपारी थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती चार हजार रुपये जमा करण्यात येणार आहेत. तुम्हाला मेसेज आला की नाही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व चॅनलवरती नवीन असाल तर अशाच माहितीकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.